नमस्कार मंडळी, आज मी जी रेसिपी घेऊन आली आहे ती तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्याला किंवा सकाळी ब्रेकफास्टला कोणत्याही वेळेस खाऊ शकता. इतकी सोपी आणि झटपट आहे, खूप सोपी रेसिपी आहे आणि कमी तेलात केलेली आहे. तर हे आहे कॉर्न पोटॅटो बाईट्स. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन मोठे बटाटे उकडून घेतले आहेत. म्हणजे छोटे असतील तर तुम्ही चार घ्या, मोठे असतील तर दोन घ्या, तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त घेऊ शकता. तर इथे दोन मोठे बटाटे घेतलेले आहेत. आपण ते मॅश करून घ्यायचे आहेत. पूर्णपणे मॅश करायचं आहे फोकच्या साहाय्याने अशा रीतीने, म्हणजे त्याच्या अजिबात मोठा मोठा बटाटा राहणार नाही. बटाटा मॅश झाल्यानंतर आपण ह्यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा उकडलेले कॉर्न घालायचे आहेत, म्हणजेच अमेरिकन मका असतो तो गोडवाला, तो घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे आणि एक साधी कमी तिखटाची हिरवी मिरची घातलेली आहे. म्हणजेच ही हिरवी मिरची अजिबात तिखट नसते, फक्त चवीपुरती ती मिरची घातलेली आहे. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत तिखटासाठी आणि कढीपत्ता अशा रीतीने हाताने तोडूनच घालायचा आहे. कढीपत्ता ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही स्किपही करू शकता, पण लहान मुलं सहसा खात नाहीत म्हणून मी अशा पद्धतीने लहान मुलांना द्यायचं सजेस्ट करते. सो मंडळी, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ घालायचं आहे, पण शक्यतो कॉर्नफ्लोअरच घाला, त्याने बाइंडिंग खूप छान असं मस्त होतं. तर व्यवस्थितरित्या सर्व मिक्स करून आपण पीठ मळतो त्या पद्धतीचं मळून घ्यायचं आहे, पण सगळं एकजीव झालं पाहिजे इतपत ते मिक्स करायचं आहे. लागलंच तर तुम्ही ह्यामध्ये अजून कॉर्नफ्लोअर घेऊ शकता, तर मला इथं कमी वाटत होतं म्हणून मी अजून अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. सो मंडळी, इथे मी टोटल अडीच चमचा कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे, हे पहा. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोल गोल बॉल्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही टिक्कीसुद्धा करू शकता, काही हरकत नाही, पण आपण आप्पे पॅनमध्ये करतोय म्हणजेच कमी तेलात करणार आहे म्हणून आप्पे पॅनमध्ये करतोय. सो अशा पद्धतीने थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे आणि असे थोडे थोडे तीळसुद्धा घालायचे आहेत. सो म्हणजे हे ऑप्शनल आहे, फक्त मी मुलांना आवडेल काहीतरी वेगळं म्हणून मी तीळ घातलेले आहेत. नको असेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता आणि ते डायरेक्ट भाजायचे आहेत. एक एक करून सर्व बॉल्स मी ह्यामध्ये टाकलेले आहेत आणि मीडियम लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. सो मंडळी, सर्वप्रथम आपण मध्ये ती जे तीन बॉल्स आहेत ते पलटी करून घ्यायचे आहेत, कारण ते लवकर भाजले जातात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता एका साईडून भाजत आले आहेत. आपल्याला सर्व बाजूने भाजून घ्यायचे आहेत म्हणून मी आप्पे पॅनमध्ये केलेले आहेत. टिक्की आपल्याला साईडून भाजता येत नाही, पण आप्पे पॅनमधून व्यवस्थितरित्या पूर्णपणे हे बॉल्स भाजून घेता येतात. आलटी पलटी करत करत पूर्णपणे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे कॉर्न टिक्की भाजून घ्यायची आहे. तर मंडळी, अवघ्या पाच ते सहा मिनिटात सर्व भाजून झालेले आहेत. तर तयार आहेत आपले कॉर्न पोटॅटो बाईट्स. खूप छान आणि सोपी रेसिपी आहे की नाही, केव्हाही कधीही करू शकतो इतकी सोपी आहे. चला तर मग मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.